मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना या निमित्तानं देतो आणि आपल्याकडून या जिल्ह्याचा नवीन पालकमंत्री म्हणून काम करत असताना या शहराच्या, या जिल्ह्याच्या विकास कामामध्ये आम्ही सगळे मिळून प्रयत्न करत असताना आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचं प्रेम या आमच्या सगळ्या टीमला मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. वास्तविक पाहता माझं सगळंच काम आता पत्रकार बांधवांनी सोपं केलेलं आहे, कारण त्यांनी अधिकारी महोदयांच्या कामासंदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे सगळे अधिकारी चांगले काम करतात असं सगळ्या पत्रकार बांधवांचं मत आहे, असं माझं आता पत्रकार बांधवांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सगळे खूप अधिकारी खूप चांगलं काम करतात अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळं जेव्हा अधिकारी चांगलं काम करतात तेव्हा माझं बरंचसंच काम माझंही कमी होईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करेन. खास करून माझे सहकारी देवेंद्रजी या ठिकाणी आज आजच्या या प्रेस कॉन्फरन्सला, म्हणण्यापेक्षा हे कॉन्फरन्स नाहीच आहे मुळात मुळात आपण चहापानाचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्याकडून अपेक्षा ठेवतो की पालकमंत्री म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभेल. काम करत असताना कधी चूक होते, कधी चुका होतात, पण या सगळ्या चुका तुम्ही आम्हाला दाखवत असताना आम्ही केलेल्या चांगल्या कामाचंही या निमित्तानं आपल्याकडून नोंद घेतली जाईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मी ठेवतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. दिलेली आहे की पालकमंत्र्याला कलेक्टर ऑफिसमध्ये ऑफिस देणार का, अशा पद्धतीची <laughs> चर्चा त्यांच्याशी केलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही एक कलेक्टर ऑफिसलाच पालकमंत्र्याचं ऑफिस राहील आणि आपली अपेक्षा पूर्ण करायचा मी प्रयत्न करेन. अगदी एखादा आठवडा चुकला तरीसुद्धा दुसऱ्या आठवड्यात त्याची आपण भर काढू, पण आठवड्यातून किमान एकदा येण्याचा मी प्रयत्न करेन. पुन्हा असं म्हणू नका की आम पालकमंत्री म्हणले होते आणि आठवड्या ह्या आठवड्यात आलेच नाहीत. कधीतरी एखादा दुसरा आठवडा असं होऊ शकतं की व्यस्त कामातनं कधी जमलं नाही, पण आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माझ्या मतदारसंघाची बाँड्री संपते आणि मी एक पाऊल टाकलं की सोलापूर जिल्ह्याची बाँड्री चालू होते. त्यामुळे मी कुठला लांबचा बाहेरचा असं नाही आहे. माढा मतदारसंघ जो आपला संयुक्त मतदारसंघ आहे सोलापूर जिल्हा आणि सातारा जिल्ह्याचा, त्या मतदारसंघाचा मी एक मतदार आहे. त्यामुळं आपण वेगळ्या जिल्ह्यातले आहोत ही भावनाच मुळात आपण कुणी ठेवू नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील, कारण आपण सगळेजण एका लोकसभा क्षेत्रामध्ये एका समान भौगोलिक परिस्थिती असणाऱ्या भागामध्ये आपण सगळेजण काम करतो, त्यामुळं बाहेरचा आणि आतला असा कुठलाही विषय नाही. आपण सगळेजण या भारताचे नागरिक आहोत, या राज्याचे नागरिक आहोत आणि पर्यायाने या भूमीचे नागरिक आहोत. नाही, आपण आपण सांगितलेला मुद्दा बिलकुल योग्य आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न पूर्वी झालेले आहेत आणि आता करण्याची आवश्यकता पण आहे. सुदैवानं आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो ते पंढरीची नगरी आहे, पंढरी आहे, विठुरायाची नगरी आहे आणि लाखो भाविक म्हणण्यापेक्षा कोट्यावधी भावक भाविक वर्षामध्ये त्या देवस्थानाला भेट देतात. अक्कलकोटचं देवस्थान आपण सगळेजण बघतो की त्याही ठिकाणी अख्ख्या भारतातनं श्रद्धा असणारे भाविक या ठिकाणी येतात. सोलापूर आपण बघता सिद्धेश्वराची नगरी आहे, आता मी दर्शनाला जाणार आहे झालं की हे ही नगरी आहे आणि याच्या बाजूला आई तुळजाभवानीचं मंदिर असणारं एक मोठं देवस्थान या बाजूलाच जिल्ह्याच्या सीमेवर आहे. आणि ही सगळी देवस्थान जर आपण कनेक्ट केली, अनेक या देवस्थानच्या दृष्टीने एक टुरिझम प्लॅन केला, तीर्थक्षेत्र विकास आणि टू पर्यटन पर्यटन आणि तीर्थ तीर्थक्षेत्र असं एक एक नवी संकल्पना राबवून जर आपण काय करता आलं तर त्या संदर्भात नक्की आपण विचार करू. मला वाटतं कलेक्टर महोदय आम्ही बसलो होतो पहिले आल्या तेव्हाच आम्ही त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आदरणीय आपल्या सगळ्यांचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजींची खूप इच्छा आहे की आपण बघता की अयोध्येमध्ये रामभूमीचा झालेला विकास आपण बघताय, वाराणसीमध्ये काशी विश्वेश्वराचा झालेला विकास आपण बघताय आणि उज्जैनमध्ये झालेला विकास आपण बघताय आणि त्याच धर्तीवर आपल्या पंढरीच्या नगरीचा विकास व्हावा, विठुरायाच्या नगरीचा विकास व्हावा आणि एक त्याच धर्तीवर एक जागतिक दर्जाचं देवस्थान आता आहेच, पण त्याला आणखी कसं स्वरूप देता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्या दृष्टीने आराखडा बनवायचं काम मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि तोही संकल्प आम्ही करून चाललो आहे. त्यामुळं टुरिझम आणि तीर्थक्षेत्र या दोन्ही गोष्टी एकत्र करून या माध्यमातून एक तर श्रद्धा आहेच आपली, भाविक येतातच, आणि त्या माध्यमातून आणखी रोजगार कसा उपलब्ध होईल, आणखी व्यवसाय कसे उपलब्ध होतील अशा पद्धतीचा आपण प्रयत्न.
युवा आमदार आपल्या सोबत आहेत देवेंद्र कोठे, त्यांना या या गोष्टीची पार्श्वभूमी आहे, त्यांना माहिती आहे. अशा लोकांना आपण सोबत घेऊन तर सोलापूरला कायमचं एक टेक्स्टाईल मोठा पार्क जर झाला, दहा हजारहून अधिक लोकांना मोठा रोजगार मिळेल. आपल्या या संदर्भात आपलं पाठपुरावा किंवा आपण प्रयत्न
नाही, मला मला वाटतं खूप चांगली कल्पना आहे, पण ही प्रत्यक्षात आणायला काही गोष्टीची आवश्यकता आहे. आता कुठल्याही गोष्टीवर अभ्यास न करता आणि जर ते चालू असेल असेल, आता मला माहिती नाही, मी आता तुमच्याशी बोलतोय, चालू असेल तर त्याला काही कमी पडणार नाही एवढी दक्षता आपण घेऊ, काळजी करायचं कारण येणार नाही. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे सुदैवानं सरकार आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय खूप पॉझिटिव्ह विचाराचे आहेत आणि काम करत असताना मार्ग काढून पुढं जायचं जाणारे मुख्यमंत्री आज आपल्यासोबत आहेत. त्यामुळं नक्की आपला अनेक दिवसांचा विषय तो मार्गी लागेल. दुसरा विषय आपण उजनीच्या पर्यटनचा विषय सांग टनाचा विषय सांगितला. कलेक्टर महोदय खूप आग्रही आहेत, आल्यापासून अनेकदा त्यांनी माझ्याकडं तो विषय मांडलेला आहे आणि खूप चांगला असा तो उपक्रम आहे. आणि मला वाटतं कसली अडचण आली तरी तुम्ही चिंता करू नका, सगळ्या अडचणी सोडवण्याचे सगळे औषधं घेऊन मी आलेलो आहे. त्यामुळं आपण बाकीची चिंता करू नका, जी अडचण येईल ती सोडवू आणि मार्ग मार्ग आपण काढू.
नाही, मात्रा आहे नाही ना, कमी जास्त जी मात्रा आहे औषधाची ते मात्र व्यवस्थित.
<laughs>
भाऊ भाऊ सोलापूरमध्ये एस पी ऑफिस,
एक सूचना अशी होती सर.
असं असंच बोलू.
सोलापूरमध्ये पोलीस आयुक्तालयाची इमारत नवीन झाली, कलेक्टर साहेबांची इमारत नवीन झाली, आता राहिली एस पी ऑफिसची इमारत, त्यासाठी बाजूची जागा मागितली त्यांनी, त्याच्यासाठी पाठपुरावा आपल्याकडून आवश्यक आहे.
अरे बाबा, मला कळत नाही, मी पहिला जिल्हा असा बघितला आहे, पहिला पत्रकार बंधू, की जे पालकमंत्र्यासमोर सगळ्या अधिकाऱ्यांच्याबद्दल खूप चांगलं बोलतायत. नाही तर मी अनेकदा अनेकदा मी ठीक आहे आमदार म्हणून किंवा अनेक पालकमंत्र्यासोबत मंत्र्यासोबत काम केलं, मुख्यमंत्र्यासोबत आल्यानंतर अधिकाऱ्यांची कंप्लेंट करणारे पत्रकार मी बघितले.
त्याचे कारण त्याचे कारण आहे, त्याचे कारण
पहिल्यांदा पहिल्यांदा असे अधिकारी बघितले. <laughs>
भाऊ, त्याचं कारण पण असं आहे भाऊ, त्याचं कारण पण असं आहे, एक त्याचं कारण पण असं आहे, गेल्या अनेक वर्षांपासून विमानतळ सुरू होत नव्हतं.
भाऊ,
तिथल्या अनेक म्हणजे पूर्वी सुरू होतं, अचानक बंद पडलं. कलेक्टर साहेबांनी त्या संदर्भात अनेक बैठका घेऊन ते मार्गी लावलं आणि फडणवीस साहेबांची मोठी मदत मिळाली. त्याच्यामुळे हे याची जाणीव पत्रकारांना आहे. सर्व अधिकारी ह्याच पद्धतीने काम करतायत. तर हा माझा जिल्हा आहे, हा माझा जिल्हा या भावनेने ते काम करतायत.
आयुक्तांना पण श्रेय आहेच आहे.
नाही भाऊ, काय आहे की अं, सोलापूर जिल्ह्याला कसं आहे की फारसे
भाऊ, आयुक्तांनी पण चिमणी पाडल्यामुळे विमानतळ सेवा सुरू झाली बरं का.
नाही नाही, सर्वात महत्वाचं काय आहे की अं,
हा हा मी मी आपल्या पत्रकार बांधवांना सांगतो की आज आपण चहा पाणी चितमपल्ली साहेबांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे आणि ते सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. मी सगळ्या सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी त्यांना प्रत्यक्ष भेटून आता जाऊन मी त्यांचं अभिनंदन करणारच आहे, पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि या राज्याच्या जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.